मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RN अकॅडमीवर. बघा, हा जो पेपर होता हा होता निरीक्षक पदाचा आणि याच्या अगोदर जे पेपर झाले ते होते वरिष्ठ लिपिकचे. ग्रेडमध्ये फरक आहे, पगारात फरक आहे, तर प्रश्नामध्ये फरक असणार. थोडीशी काठिण्य पातळी आहे, थोडीशी आहे, जास्त फरक नाही आहे. तर तुम्ही समजून घ्या मित्रांनो, त्याच्यात आणि याच्यात थोडीशी आहे, म्हणजे जे प्रश्न पाठवत आहेत त्याच्यात. तर मी तुम्हाला प्रश्न काय आले होते, याच्यापेक्षा प्रश्न कसे आले होते आणि तुम्ही काय केलं पाहिजे ते पण याच्याबरोबर आपण डिस्कस करूया. 7 नोव्हेंबरच्या फर्स्ट शिफ्टमधले आहे. तर बघा, याच्यात मराठीमध्ये तुम्ही साधारणतः जेमतेम जरी असला तरी मराठीमध्ये तुम्हाला 25पैकी साधारणतः 18-19पर्यंत तुम्ही निश्चितपणे जाल, कारण एवढं काही अवघड प्रश्न विचारत नाही आहे मराठीमध्ये. मराठीमध्ये तुम्हाला थोडंसं एक दोन वेळेस एखाद्या समानार्थी विरुद्धार्थी शब्दामध्ये वगैरे जाऊ शकते अडचण, तर समानार्थी विरुद्धार्थी शब्द जे अगोदर झालेले आहेत ते करा. आता घरोघरी मातीच्या चुली, कोल्हा काकडीस राजी असे काही प्रश्न होते. समानार्थी शब्द, तळ ठोकून हे अतिशय सोपे प्रश्न आहेत जे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या, म्हणजे ज्याचा थोडाफार अभ्यास आहे किंवा तुम्ही पुस्तक वाचलेले असतील तर तुम्हाला 25पैकी किमान 20च्या जवळपास तुम्ही जाऊ शकता. थोडंसं जर आणखीन प्रॅक्टिस केली याच्यामध्ये समानार्थी विरोधार्थी शब्दाची किंवा कथा कादंबऱ्या वगैरे, त्याच्यात थोडंसं हे होते, पण तुम्ही 20-22पर्यंत याच्यात ज्याचा चांगला अभ्यास आहे ते जाऊ शकतात. ठीक आहे, तर हे थोडंसं प्रॅक्टिस करा, बाकी तुम्ही काही हे नाही आहे. इंग्लिशचं मी डिस्कस करत नाही आहे. इंग्लिश तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने मी तुम्हाला जे महत्त्वाचं आहे ते थोडंसं सांगतो. आता बघा, रिझनिंगमध्ये काय केलं पाहिजे, प्रश्न कसे आले ते पण आपण बघूया. प्रश्न कसे होते की वर्तुळाकार बैठकीवर दोन प्रश्न. वर्तुळाकार बैठकीवर म्हणजे सुरुवातीला असते सी हा बीच्या बाजूला आहे, बी हा डीच्या बाजूला आहे, डीच्या बाजूला ए नाही, जसं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर त्याच्यात कसं करायचं असते हेही आपल्याला माहीत आहे. माहीत नसेल तर मी तुम्हाला एक सचिन सरांचे, सचिन ढवळे सर जे आहेत आपले, त्यांचे व्हिडिओ तुम्हाला सजेस्ट करेल, ते बघा. त्याच्यावरून तुमचा हा एकही प्रश्न राहणार नाही, सुटेल. आणि याची प्रॅक्टिस करा, हमखास बैठकीवर प्रश्न विचारले जातील. त्याच्यानंतर बैठकीचाच एक थोडासा सौम्य प्रकार आहे हा. रांगेमध्ये किती मुलं आहेत, इकडून त्याचा 17वा क्रमांक आहे, इकडून 16वा आहे, तर एकूण हा असे सोपे. नातेसंबंधावर थोडेसे क्रिटिकल प्रश्न आहेत, त्याच्यामुळं नातेसंबंध थोडंसं ॲडव्हान्स लेवलचं करा तुम्ही, कारण नातेसंबंध थोडेसे म्हणजे त्याच्यात काय दिलेलं आहे असं दिलं, ए बी गुणीला म्हणजे भाऊ, त्याच्यानंतर सी भागीला डी, डी भागीला म्हणजे बहीण असे त्याच्यात दिलेले आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला मग ते खाली ए हा बीचा हे वगैरे वगैरे जसे आपले गणित असतात मग त्याच्यावरून तुम्हाला काढायचे आहे. हा एक प्रकार आहे. तर याची थोडीशी ॲडव्हान्स लेवलची नातेसंबंधाची प्रॅक्टिस करा. अंकश्रेणीमध्ये काय आहे की तुम्हाला माहीत आहे 1 4 म्हणजे 4 आणि 3 7, मग याच्यात 3 3च्या फरकानं देतात, 5 5च्या किंवा मग 4. ओके, त्याच्यानंतर हे म्हणजे 2चा वर्ग, अगोदर 2चा वर्ग देतात, नंतर 3चा वर्ग, मग तिथं संख्या शोधायची असते. याची प्रॅक्टिस असेल तर हे पण येते. सिम्प्लिफिकेशनवर 2 असू शकतात. बेसिक मॅथमॅटिक म्हणजे कसं तुम्हाला थोडंसं बेसिकवर आलं पाहिजे. त्याच्यावर सोमवार सेटिंग अरेंजमेंट, ओके, सोमवार ते रविवार सिटिंग अरेंजमेंट, याच्यात काय केलेलं आहे त्यांनी सांगतो. हे सोमवार ते रविवार सिटिंग अरेंजमेंट काय आहे, त्याच्यात कसं केलं त्यांनी की सोमवारी म्हणजे पाच जणांचे पेपर आहेत. एचा पेपर ABCD असं दिलं, 5-6 जणं A B C D E F G H असं दिलं 6-7 जणांचे. मग त्याच्यात कोणाचा पेपर कोणत्या वारी आहे, एचा पेपर गुरुवारी आहे, डीचा पेपर बुधवारी नाही आहे, एचा पेपर बीच्या पेपरनंतर 2 दिवसांना आहे, एच्या नंतर कोण म्हणजे सीच्या नंतर कोणाचाच पेपर नाही, तर डीचा पेपर कोणत्या वारी आहे. म्हणजे तुम्हाला प्रश्नाची पातळी कळाली असेल मला काय म्हणायचं आहे ते. तर हे अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते येतात सोमवार ते रविवार सिटिंग अरेंजमेंट. म्हणजे कळालं का, याच्यात प्रत्येक वारी एका जणाचा पेपर आहे, कोणाचाच डबल पेपर नाही आहे असं सांगितलं जाते. आणि मग सांगितलं जाते की गुरुवारी हा सीचा पेपर आहे, डीच्या पेपरच्या अगोदर कोणाचाच नाही, म्हणजे डीचा पेपर सोमवारी आहे, त्याच्यानंतर पीच्या नंतर कोणाचाच नाही, म्हणजे डी आणि पीचा कळालं ते सोमवारी आणि याचा, मग ते त्याच्यात एच्या 2 दिवसानंतर याचा त्याचा असं तुम्हाला ते अरेंज करायचं. मग ज्या शेवटच्या सेंटेन्सवर प्रश्न विचारले जाते. त्याच्यानंतर GS आणि GK. आता GS आणि GK मी तुम्हाला एक गोष्ट सजेस्ट करेल की 8वीचं जे पुस्तक आहे ते वाचा, बहुधा त्याच्यातून प्रश्न पडलेले आहेत 8वीचं. त्याच्यानंतर हे जे राज्यघटनेवर वगैरे आहेत ते 8वीच्या जे नंतर असते त्याच्यातले काही प्रश्न आहेत. सायन्स 6वी 7वी, बजेट महाराष्ट्राच्या जे हे आहे त्याच्यावर आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याच्यातून पण चांगल्यापैकी आपल्या याच्यात मी तुम्हाला व्हिडिओ आपल्याच याच्यावर आहे, जास्तीत जास्त 10 मिनिटाचा आहे, त्याच्यातून तुमचे जे प्रश्न आहेत ते किमान 2 ते 3 तुमचे सुटतील, म्हणजे 3-4 प्रश्न येतील पण त्याच्यातून तुमचे प्रश्न सुटतील एवढी मी गॅरंटी देतो.
तर याच्यात हे याची PDF मी तुम्हाला जर पाहिजे असतील कसे प्रश्न आले काय नाही, तर याची PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकतो. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्हाला हे मिळून जातील. ठीक आहे. तर आता हे प्रश्न कसे आले होते हे आता मी तुमचा व्हिडिओ आपला जास्त लांबवत बसत नाही. कृष्णा नदीच्या उपनद्या विचारलेल्या आहे, जे भारतीय असंतोषाचे जनक. आता याचे उत्तरं सांगायला आपण खूप वेळ जाईल तुमचं, म्हणून घेत नाही. अस्पृश्यता निर्मूलन आणि सामाजिक समतेसाठी लढणारी कोणती चळवळ होती? महात्मा गांधीजींनी अस्पृश्यतेसाठी कोणती संस्था उभारली होती किंवा चालू केली होती, काय काम केलं? कॉमनवेल्थवर होता एक दोन प्रश्न. त्याच्यानंतर टिश्यूवर जोड्या, हा म्हणजे 6वी 7वीचं जे हे आहे सायन्स आहे त्याच्यावर होते. कलमवर रिपिटेशन्स होतं. हां, कलममध्ये काय आहे की मूलभूत कर्तव्ये हे हमखास करून जा. प्रत्येक पेपरला मूलभूत कर्तव्यावर प्रश्न आलेला आहे. मूलभूत कर्तव्ये हमखास करून जा, त्याच्यावर प्रश्न येतोच. त्याच्यानंतर 1857चे नेतृत्व आणि 1857चं पूर्ण वाचून जा. 1857च्या याच्यावर पण प्रश्न आहेत, म्हणजे रिपिटेशन्स होत आहेत. असे आहेत काही प्रश्न. तर तुम्हाला याच्यात काय वाटते नक्की सांगा मला. जर काही प्रॉब्लेम्स असतील तर आपण ते सॉल्व करूया. ठीक आहे. तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा की याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न होते का, आणि याचे जर तुम्हाला कसे प्रश्न आले होते, हे जे सगळे प्रश्न आहेत ना, हे याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तेव्हा टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.